विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी Jay Mata Di ग्रुपने समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमांतर्गत बुरुडगावमधील सर्वसामान्य कुटुंबातील 150 विद्यार्थ्यांना मोफत Cycle देण्यात आल्यात. त्या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्या वस्त्यावरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल. पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. Cycle वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून युवकांनी पुढे येऊन सामाजिक उपक्रम राबवले पाहिजेत. प्रदूषण टाळायचे असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे. Jay Mata Di ग्रुपच्या वतीने झालेल्या Cycle वाटपाच्या उपक्रमाचे आमदार Sangram jagtap यांनी कौतुक केले. बुरुडगाव येथील 150 शालेय विद्यार्थ्यांना Jay Mata Di ग्रुपच्या वतीने मोफत सायकलचे वाटप आमदार Sangram jagtap यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी Jay Mata Di ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट आदींसह ग्रामस्थ आणि तरुण उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसमवेत आमदार Sangram jagtap यांनी Cycle सवारीचा आनंद लुटला.
वाढदिवसाचं औचित्य साधून आज बुरुडगावातील युवा उद्योजक संकेत बोकुलट असतील, नवनाथ महावाघ असतील, या दोघांच्या पुढाकारातून संपूर्ण त्या ठिकाणी असणाऱ्या शाळेतील विद्यार्थी बंधू भगिनींना मोफत Cycle वाटपचा कार्यक्रम त्या दोघांनी युवकांनी उद्योजक म्हणून काम करत असताना आपण कुठेतरी लोकांना मदत केली पाहिजे, तर त्या भावनेत आज खरं तर या मोठ्या प्रमाणामध्ये Cycle वाटपचा कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केलेला आहे. तर त्यांचं मनपूर्वक मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि खरं तर प्रत्येकाने वाढदिवस म्हटलं, कुठलाही चांगला औचित्य असेल तर त्याचं एक काही ना काही एक सामाजिक उपक्रम आपण प्रत्येकाने राबवला पाहिजे. आणि म्हणून त्या धारणेतनं आज खरं तर हा एक कार्यक्रम जरी असला तर त्यातनं इतरांनी देखील प्रेरणा घेऊन समाजामध्ये आपण सामाजिक बांधिलकी म्हणून आपण प्रत्येकाने काम केलं पाहिजे. म्हणून अशा सर्व ज्यांनी ज्यांनी पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे त्यांचं मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रेरणेनं त्यांनी समाजातील गरजूवंतांना मदत करत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.